हाय, नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. तर आज होळी पौर्णिमा व धुलिवंदन या निमित्त सगळ्या आपल्या भावा बहिणींना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा. तर कसं आहे भावांनो बहिणींनो, तुम्ही मला कालच्यापासून व्हिडिओ टाकतोय मी. तुम्ही किती जरी मला दाजीला ट्रोल केलं तरीही दाजीला काय त्यात राग नाही, कुठं काय नाही, काय नाही, काहीच नाही. कारण कसं होतं की लोकांना काही गोष्टी माहीत नसतात हा विषय. त्याच्यामुळं माहीत नसल्यामुळं काय जीभ उचलायची आणि टाळायला लावायची आणि बोलायचं, बस एवढंच. तर कसं आहे भावांनो बहिणींनो, आज होळी, होळी या अग्नीमध्ये, पवित्र अग्नीमध्ये निराशा, दारिद्र्य आणि आळस याचे दहन होऊन सगळ्या आपल्या भावा बहिणींना सुख, समृद्धी, आरोग्य, आनंद लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज होळी पौर्णिमा, धुलिवंदन, तरी बी काय दाजीला सुट्टी नाही. 2-3 दिवस सुट्टी होती. जत्रामुळं दाजीला 2 दिवस सुट्टी होती आणि त्याच्यात काल बुधवार होता, ती बी सुट्टी होती दाजीला. आज सण, होळी पौर्णिमाचा सण आहे, तरी बी आज काय दाजीला सुट्टी नाही. आज दाजीला कामाला जावं लागणारच आहे. तर चालली तयारी दाजीची उरकायची. दाजी बसलाय आवरून. आताच मी पोरींना बी काही सुट्टी नाही आज. सणाची सुट्टी नाही आज, सणाची सुट्टी नाही पोरींना. पण पिलू आहे घरी, म्हणजे आज काय पेपर ना त्याचा काय नाही. तर आज काय दाजी सणाच्या निमित्ताने आज काय घरी नाही होता, 2-3 दिवस घरी, पण आज तरी बी भावांनो बहिणींनो मार्केटमध्ये आहे ना, मार्केटमध्ये तिथं कार्यक्रम साजरा करणार, सण साजरा करणार त्या ठिकाणी. कारण तिथं काय होतं, प्रत्येक वेळेस जे सणाला जर सुट्टी जर नसेल तर त्या ठिकाणी जे आपले म्हणजे मालक लोक आहेत, ही ते सगळे कामगार लोक आहेत, ते सगळे ती एकाजुटीने काय करतात त्या ठिकाणी. आज होळी पौर्णिमा तरी बी तिथं दाजी त्या ठिकाणी सणाला उपस्थित राहणारच आणि संध्याकाळी 4-5 वाजता सण साजरा होणार त्या ठिकाणी. पण आपण आज घरी नसल्यामुळं आज काय आपल्या घरी म्हणजे सण बघू आता, जर तुमच्या पूनमताईने केला जर साजरा घरी होळी पौर्णिमेचा सण तर करीन बी, असं काय नाही. त्याच्यात तिची तब्येत तर आता काल व्हिडिओ टाकला होता मी, त्याच्यावर तर कमेंट आलेले आहेत. हिची तब्येत जर बिघडली होती ना, आता कसं हसून खेळून बोलती, तर तिने काय बाबा हातुरणात काय झोपूनच राहावा का, जरा थोडा आनंद घ्यावा का नाहीच बाबा, म्हणजे बसून उठून आपलं इकडं तिकडं फिरून. आजारी पडणं म्हणजे काय हातुरणातच झोपायचं का, हे ते असं पडूनच राहायचं का? हां, तर असं नसतं भावांनो बहिणींनो. आता ज्याची ज्याला ज्याला ज्याचं काय म्हणतात, ज्याला त्याचंच माहिती असतं.
काय सांगून त्याला काय उपयोग नाही. ही काय आज नवीन काय तिचं दुखणं नाही, नवीन काय नाटक नाही. ही पहिलंच पासून तिचं म्हणजे आजारी असते ती डेली कायमच. म्हणजे दवाखाना बी चालू आहे, सगळ्या गोष्टी चालू आहे. माणूस काय मुद्दाम काय मनाने करीत नाही. माणसाला जर बरं वाटत असेल तर माणसाला एन्जॉय करायला काय वाटत नाही. तुम्ही बघताय की बाबा दाजी झालं, तुमची पूनमताई झालं की बाबा म्हणजे असं काय म्हणजे स्वतःकडे बघत नाही ती. सतत आपलं परपंचासाठी, आपल्या लेकरा बाळासाठी आपण म्हणजे पहिल्यापासूनच झटत आलेलो आहेत. म्हणजे असं काय माणसाकडे समजा जर आपल्याकडे पैसा पाणी आला तर त्याच्यात आपण कसं परपंचात आपण काटकसर करून 2 रुपये मागं टाकू हेच हिशोब आपला असतो की बाबा आलं 2 रुपये मग आता घालायचं, हे विषय नाही आहे. दाजी इतक्या दिवस झाला मार्केटला कामाला आहे, पण कधी दाजीने असं मी तुम्हाला सांगतो मोठ्या हॉटेलमध्ये गेलो नाही की चला आता आपल्याला पैसे पाणी, दाजी कामाला आहे, 2 रुपये आपल्याला मिळतात, मग आपण चला जाऊन हॉटेलमध्ये एन्जॉय करावा, जाऊन एकटा असा कधी गेला नाही मोठ्या हॉटेलमध्ये, 500 आणि 1000 रुपये घातले नाही कधी. वडापाव म्हणा, मिसळ म्हणा, वडापाववर मी आतापर्यंत म्हणजे मार्केटमध्ये मला काय तुमची पूनमताई नाही म्हणली कधी की बाबा तुम्ही इतके दिवस झाला कामाला जाता मग बाबा तुम्ही पोटाला मारून पोटाला पिळकावण्या देऊन काम करा, असं तिचं म्हणणं नाही आतापर्यंत. पण कसं असतं, ज्याला जाणीव आहे 2 रुपये कमवायची, ज्याला परपंच चालवायचा आहे तोच माणूस पुढं जातो आणि त्याची प्रगती होती. काहीतरी काटकर कसून ते 2 रुपये ठेवून आपल्याला कुठंतरी आपल्याला ते 2 रुपये उपयोगी पडत्यान ह्या हिशोबाने परपंचासाठी सतत धडपडत असतो. तसं आपल्याला 3 मुली इथं, आज त्यांचं शिक्षण पाणी आहे, आता पोरीचं पेपर चाललेलं आहे, तर शिक्षण पाणी आज मी म्हणतो पेपर मी म्हणतो 4 दिवसांनी तिचं संपत्यान, 8 दिवसांनी संपत्यान तिचं पेपर. उद्या दाजीला तुमच्या पूनमताईला डोक्याला टेन्शन म्हणजे बाबा काळजीच आहे ना की आज आपल्या पोरीला 11वीला ॲडमिशन घ्यायचं, तिला जर कमी मार्क पडले तर पैसे भरावे लागते आणि चांगले मार्क पडले तर जरा थोडा आधार होईल की बाबा फुकट शिक्षण सरकार आपल्याला आपल्या समाजाला म्हणजे कसं आहे की बाबा प्राधान्य आहे, फुकट शिक्षण देतं असा विषय. पण जर आपण बी काय लेकन बाळावर लय आपण फोर्स नाही टाकू शकत की बाबा शीत दबाव टाकू शकत नाही की बाबा तू एवढंच मार्क पाड आणि तेवढंच मार्क पाड, असा विषय नाही आहे. जेवढं तिच्या नुसार ती अभ्यासानुसार माणसाचं कसं आहे डोकं चलतं, जेवढं चलन तिचं तेवढं चलन, तिला जेवढं मार्क पडतं तेवढंच आपण तुमची पूनमताई दाजी समाधानी राहणार.
आणि इथून पुढं म्हणजे बाबा तिला चांगलं शिक्षणासाठी आपण म्हणजे शाळा तिला हुडकणार. आता आपण बारामतीला, माळेगावला तिला म्हणजे शाळा बघितलेली, चांगली मुलींची शाळा आहे, त्या ठिकाणी चांगलं शिक्षण आहे. इथून पुढचं भवितव्य म्हणजे त्या ठिकाणी तिचं घडल असं आम्हाला वाटतंय. त्या ठिकाणी चांगली शाळा आहे, भरपूर लक्ष देतात. आणि आता आपण तिचं 4 दिवसांनी, 8 दिवसांनी तिचं पेपर संपलं की दाजी त्या ठिकाणी मी ॲडमिशनसाठी जाणार आहे बारामतीला. आता तर बघू, आता तिथं गेल्यानंतर मागं चौकशी केली होती की बाबा परीक्षा संपल्यानंतरच तिथं ॲडमिशन चालू होत्यात. आणि इथून मागं बी, मागल्या वर्षी बी आपल्याला त्या ठिकाणी तिला शाळेत टाकायचं नियोजन होतं, पण आपण लेट झालो ॲडमिशन घेण्यासाठी. त्या ठिकाणी आपल्याला माहिती नव्हतं, कारण नववीची ज्यावेळेस तिचे पेपर झाले, आपण इकडं हॉस्टेलला टाकले होते, त्यावेळेस तिचं पेपर झालं, पार आपण लय उशिरा गेलो त्या म्हणजे बाहेरच आपण नंबर घेतले आणि डायरेक्ट फोन केला होता त्या ठिकाणी आपण. पण ते म्हणले ॲडमिशनचं तारीख संपलेली आहे, त्याच्यामुळं तुमचं काय ॲडमिशन होणार नाही, त्याच्यामुळं जाऊ द्या. मग ह्या वर्षी आपण इथंच आपल्या शेजारच्या गावात इथं दहावीचं तिचं ॲडमिशन घेतलं. शाळा बी भरपूर चांगली आहे इथलची, असं काही नाही आहे. पण कसं होतं की आता बघू, अपूर्वाला बी बाहेर शाळेत टाकायचं नियोजन चाललं ह्या वर्षी. अहमदनगरला शाळा आहे बघा आपलं इथं, पण बघू चौकशी. अहमदनगरचं नाही, भरपूर इकडे तिकडे चौकड शाळा आहेत, मग चांगल्या चांगल्या शाळा आहेत त्या ठिकाणी. दाजी एवढं पेपर झालं ना की जिथं आपल्या मुलींना चांगलं शिक्षण मिळेल त्या ठिकाणी दाजी त्यांना प्रयत्न करणार, तुमची पूनमताई प्रयत्न करणार शाळेत टाकायचा. पण काय आहे, आणि हेच म्हणजे आपण सतत परपंचासाठी झटत असतो, हेच टेन्शन असतं जबरदस्त तुमच्या पूनमताईला. आणि बाहेरचं बी टेन्शन, बाहेरचं टेन्शन म्हणजे काय असतं की भावानं बहिण मस नाही टेन्शन घ्यायचं म्हणलं तरी जाणून बुजून अंगावर टेन्शन येतंय. काय करायचं ह्याला मग? पण चला जाऊ द्या, असू द्या. आज होळी सण आहे, होळी पौर्णिमा सण आहे, ह्याच्यात आज कसं आहे सगळं काय म्हणतात निराशा, ही आळस, दारिद्र्य सगळं याच्यात पवित्र अग्नीमध्ये खाक होऊन सुख आणि शांतता लाभो. तर असू द्या, जाऊ द्या भावानं बहीण. आता दाजी चाललंय आवरायचं, कामाला जायचंय आज. आज काय दाजी म्हणजे मुक्कामीच राहणार आहे तिथं. आता जोखमदारी इथून गेलं की तुमच्या पूनमताईची जोखमदारी, आपले लेकरं बाळ घरी असतात आणि लक्ष बी द्यावं लागतंय इथं. बघू आता कसं आहे, डबा बांधायचा आहे मला आता.
कालच सगळं तुमच्या पूनमताईने कपडे चोपडे सगळं दाजीला कामावर जायसाठी सगळं धुवून धावून, आजारी होती तरी, तब्येत नाही तिची बरोबर, तरी बी सगळ्या गोष्टी घरात ती बाबा पार पाडतीच. पण तरी बी आता तिला जेवढं होईन तिथं घरातल्या सगळ्या गोष्टी करते, पण नाईलाजाने पिलूला म्हणा, मला घरातली कामं ही करावंच लागते. आता आपण जर नाही केलं तर मग कोणी यायचं करायला, ह्यो बी विषय आहे ना. आपण जर आपल्या बायकोला नाही साथ द्यायची मग काय करायचं मग? हे विषय साथ नाही द्यायची मग काय करायचं भावानं बहिणीनो? किती जरी झालं तरी आपलाच परपंच आहे. घरातले कामं केले तर काय माणूस बारीक होत नाही, आहे का नाही? बरोबर आहे का नाही? दाजी जर काय जर बाबा ह्याच्यात जर चुकत असलं तर बाबा 100% तुम्ही बोला, पण विनाकारण जर एखाद्याला मी काय म्हणतात ती जर त्रास द्यायचा म्हणलं तर ती बी काही उपयोगीचं नाही. बरं चला जाऊन द्या दाजी, डबा बांधतो आता मी. कामाला जायचं म्हणल्यानंतर डबा बांधायचा आहे. अजून जोडदाराला फोन करायच्यात. अजून काय म्हणजे कामाला जायचा टायमिंग नाही झालेला, पण आपलं कसं आहे हळूहळू जेवण, डबा बांधायचा, आपलं काय जे आहे ती सामान सुमान आपलं सगळं घेऊन, एखादी वस्तू विसरलं की मग तिथं अडचण येते. आपलं कोलगेट, ब्रश, चार्जर मोबाईलचा, टावेल, अंगात टी शर्ट म्हणजे तिथं कामात वापरायला, ही ज्या वस्तू आहेत ही ज्या आपल्या बरोबर लागतात वस्तू, ही दाजीने ध्यान करून घ्यावं लागतात संग, जेणेकरून तिथं काय आपल्याला अडचण यावं नाही कामात. ती बरं ती काय जवळ नाही अंतर, लांब अंतर आहे इथून जवळपास अर्धा पाऊण तास, तासभर तर जाण्या येण्यालाच लागतो, त्यात रोड खराब, जायला टाइम लागतो. मग आता चला बघू बांधू डबा. तर आज भावानं बहिणीनं चला बायकोच्या डोक्याला पिलू लावती मेहंदी. आज सकाळी गेलतो गावात पोरीला सोडवायला शाळेत आणि म्हणलं चला लय भाऊ बहीण म्हणतात पूनमताई डोक्याला लावा ही मेहंदी फिंदी जरा, आज सणसूद आहे. दाजी तर काय नाही नटला बरं का, दाजी आज कामाला जाणार आहे, दाजीला कोण बघणार आहे? हाय बायको बघायला. हा मेहंदी लावायचं काम चालू आहे. नपूरची मेहंदी आणली बघा तसली. आता त्यांनी काय काळी होत्यात बरं का केस, दुसरी बी आणणार होतो तसली बरंगडी. जमतंय का लावाय? तर कसं आहे भावानं बहिणीनं माहिती आहे का, पोरी सांभाळणार नाहीत नका का सांभाळा ना.
उद्या कोणी नाही सांभाळलं तरी शेवट स्वतःच्या जीवावर यायचं स्वतःच्या.
हा, मग काय शेवट काय, आपण आपल्या पद्धतीने तर सगळं त्यांच्यासाठी करणार. शेवट त्यांचा विषय राहिला, सांभाळायचा का नाही सांभाळायचा. पडू आम्ही कुठं बी याच्या एखाद्या अनाथ आश्रमात होईल, आहे का नाही? जरी लेकरं बाळ नसले तरी पण सरकार तर आहेच ना, जोखमदारी घेतच ना म्हातारपणी सांभाळायची.
कोण बघतं बेल्यावर कुठं ओढून खाल्लं का, मुंग्याने खाल्लं का, घारे गिधाडाने खाल्लं का, अंतिम संस्कार कोणी केला?
हा.
कोण बघतं? हाय जिवंत तवर जगू देत नाही माणसं निर्माण.
तर चला, पिशवी वाळाय घातली होती मी, वाळली का नाही काय माहिती नेमकं. ऊन लय कडक झालंय बाबा बाहेर. आता ऊन ताव तर इथून पुढं तावणार. टावेल तर पडला बा खाली, वाळाय घातला होता. ती चटई खराब होईल, मग जरा बाहेर आले तुम्ही. चला मग भावांनो बहिण, आता निघतो थोड्या वेळात आपलं कामाला. बाय बाय मग सगळ्यांना.